नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सूर्याजी पिसाळ एक विलक्षण वतनकथा या 10 भागांच्या व्यक्तिविशेष मालिकेतील आजचा आपला 8वा भाग आहे. आत्तापर्यंत आपण 7 भागांमध्ये सूर्याजी पिसाळने काय कटकारस्थानं केली, त्याचं नसलेलं वतन हडपण्यासाठी जो मूळचा Vatandar होता Dattaji, त्याला कशा प्रकारे त्रास दिला, किती प्रकारे त्रास दिला, छत्रपतींची कशी फसवणूक केली, गोतसभेने दिलेला निर्णय कसा अमान्य केला, त्यानंतर Ranachandra Pant Amatya, शंकराजी नारायण यासारख्या प्रधानांना आणि साक्षात Rajaram महाराजांना कसं तोंडघशी पाडलं आणि त्यांच्या इब्रतीचा प्रश्न निर्माण करून एक प्रकारे त्यांना अडकवून आपण म्हणतो की त्यांनी दिलेल्या शब्दामध्ये Rajaram महाराजांकडून कसं वतन निम्म जे होतं ते स्वतःच्या नावाने करून घेतलं, या गोष्टी आपण मागच्या भागामध्ये पाहिल्या. आता आपण त्या मागच्या सगळ्या गोष्टी परत सांगत बसणार नाही, कारण तो मोठा इतिहास आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जर आपण या व्हिडिओपासून ही मालिका पाहत असाल तर कृपया मागचे 7 भाग आधी पाहावेत, म्हणजे या भागामध्ये आपण काय बोलतो आहे ते आपल्याला कळायला मदत होईल. जर आपण मागचे सगळे भाग पाहिले असतील तर आपलं स्वागत आहे. चला तर मग आपण विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. या भागामध्ये आपण पाहणार आहोत की Rajaram महाराजांकडून एक प्रकारे Rajaram महाराजांना ब्लॅकमेल करून की तुमच्या मुलाशी, तुमच्या दासी पुत्रीशी किंवा दासीच्या मुलीशी माझा मुलाचा शरीर संबंध घडवून आणतो, म्हणजे लग्न घडवून आणतो, लग्न करतो मी, माझा मुलगा जो घरंदाज आहे, मी घरंदाज मराठा आहे, तो तुमच्या दासीच्या मुलीशी लग्न करायला तयार आहे. आणि खोटी कागदपत्र जी होती त्याने बनवलेली सूर्याजीने, ती जिंजीमध्ये त्याने Rajaram महाराजांना दाखवली. Rajaram महाराज महाराष्ट्रामध्ये परत आल्यानंतर Rajaram महाराजांना कळलं की गोतसभेने निर्णय दिलेला आहे, याचा अर्थ Dattaji चं जे वतन आहे ते खरं आहे, सूर्याजीने आपली फसवणूक केलेली आहे आपल्याला आमिष दाखवून. पण Rajaram महाराजांना आता माघार घेणं अशक्य होतं, इब्रतीचा प्रश्न निर्माण झाला, म्हणून त्यांनी Dattaji आणि सूर्याजीमध्ये निम्म निम्म वतन होतं ते वाटप करून टाकलं. तर अशा पद्धतीने जे होतं ते सूर्याजीने Dattaji पिसाळचं निम्म वतन Rajaram महाराजांकडून स्वतःच्या नावाने करून घेतलं.
आता Dattaji Pisal जेव्हा Rajaram महाराजांकडे याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी जाणार त्यावेळेला 3 मार्च 1700 रोजी Rajaram महाराजांचा सिंहगडवर मृत्यू झाला. म्हणजे Dattaji ला, जो या वतनाचा मूळ मालक होता, त्याला Rajaram महाराजांकडे दाद मागण्यासाठी वेळच मिळाला नाही. पण याच्यानंतर ज्या घटना घडल्या त्या आपण म्हणतो की थोड्याशा सूर्याजीसाठी अकल्पित होत्या. अकल्पित होत्या याचा अर्थ असा की Rajaram महाराजांनंतर महाराणी ताराबाईंची कारकीर्द सुरू झाली. ताराबाईंची कारकीर्द म्हणजे Shivaji दुसरे जे होते Rajaram महाराजांचे पुत्र, ते गादीवर बसले आणि ताराबाई कारभार पाहू लागल्या. तर ताराबाई ज्या होत्या महाराणी, त्या अत्यंत कडक प्रशासक होत्या. त्यांच्याकडे शिस्त हा जो प्रकार होता तो मोहिते घराणा आणि भोसले घराणे दोन्हीकडची शिस्त त्यांच्या स्वभावामध्ये होती. घटकेत मोगलांकडे आणि घटकेत मराठ्यांकडे येणाऱ्या सूर्याजीबद्दल त्यांना थोडी देखील सहानुभूती वाटत नव्हती. आपल्यावरील अन्यायाची वाचा फोडण्यासाठी ज्यावेळेला Dattaji होता तो विशाळगडावर ताराबाईंच्या दरबारामध्ये हजर झाला, त्यावेळेला महाराणी ताराबाईंनी रामचंद्रपंत Amatya, शंकराजी नारायण यांनी केलेला निवाडा जो Dattaji च्या बाजूने होता आणि गोतसभेने दिलेला निर्णय जो पण Dattaji च्या बाजूने होता तो सत्य मानून Dattaji ला Wai च्या देशमुखीचे संपूर्ण वतन बहाल केले आणि तशाच सनदा पण Dattaji ला दिल्या. ही घटना घडली 6 नोव्हेंबर 1700 रोजी. या सनदेमध्ये ताराबाई असं म्हणतात की राजर्षी कैलासवासी स्वामींनी म्हणजे Rajaram महाराजांनी शरीर संबंध करावा असे ठरवून राजश्री राजा कर्ण याची बहीण आपल्या पुत्रास द्यावी ऐसे निश्चय करून मागणी घातली. म्हणजे त्या जो दासीपुत्र होता Rajaram महाराजांचा कर्ण नावाचा आणि तो त्यांना अत्यंत प्रिय होता, त्याची जी बहीण होती ती बहीण सूर्याजीच्या पुत्राला द्यावी असा निश्चय केला सूर्याजीने. मागणी घातल्यावरून Rajaram महाराजांनी निश्चय केला आणि Suryaji माझ्या दासीच्या मुलीशी लग्न करायला तयार, Suryaji त्याच्या मुलाचा माझ्या दासीच्या मुलीशी लग्न करायला तयार होतो या गोष्टीचा अभिमान मनामध्ये धरून आपले निम्मे वतन काढून Suryaji Pisal यास दिले. असा राजा कर्णाच्या बहिणीच्या सोयरिकीचा स्पष्ट उल्लेख आलेला आहे. Rajaram महाराजांच्या कागदपत्रामध्ये तो नाही, हे आपण मागच्या भागामध्ये पाहिलं, कारण असा उल्लेख जर Rajaram महाराजांनी सनद दिली त्याच्यामध्ये आला असता तर Rajaram महाराजांच्या इभ्रतीला शोभलं नसतं की छत्रपतींनी सोयरीक बघून वतन दिलं, राजकारण बघून वतन दिलं नाही, राज्याचं हित बघून वतन दिलं नाही, अशी ती गोष्ट झाली असती. म्हणून Rajaram महाराजांच्या सनदेमध्ये जी त्यांनी सूर्याजीला दिली होती निम्म्या वतनाची, त्याच्यामध्ये हा उल्लेख नाही आहे. आता काय झालं की ज्या वेळेला महाराणी ताराबाईंनी जे Dattaji जो मूळ Vatandar होता त्याचं वतन त्याला परत दिलं आणि पूर्ण वतन परत दिलं. सूर्याजीचा हक्क त्यांनी मानला नाही जो लबाडी करत होता. त्यावेळेला ताराबाईंच्या दरबारामध्ये आपले उपयोग, आपले आता जे डावपेच आहेत किंवा आपण जे कुटील खेळ करतो आहे दुसऱ्याचं वतन लाटण्याचा, ते डावपेच आपले ताराबाईच्या राजकारणामध्ये चालणार नाहीत, ताराबाईच्या दरबारामध्ये चालणार नाहीत, ताराबाईसमोर आपली डाळ शिजणार नाही. हे लक्षात आल्यानंतर सूर्याजीने काय केलं की तो विशाळगडला ताराबाईंच्या दरबारामध्ये गेलाच नाही की तुम्ही का माझं वतन Dattaji ला दिलं म्हणून. त्याने काय केलं की तो सरळ मोगलांकडे गेला आणि फजुल्ला खान नावाचा मोगलांचा जो सरदार त्यावेळेला Satara आणि Wai प्रांतामध्ये होता त्याला भेटला. आपण मराठ्यांचे किल्ले तुम्हाला घेऊन देतो, त्याच्या मोबदल्यामध्ये Wai ची देशमुखीचे वतन आपल्याला मिळावे अशी त्याची आर्जव करायला लागला. मोगलांनी पण त्याला लगेच हाताशी धरलं. त्याचं कारण मोगलांना पण अशी स्वराज्यद्रोही माणसं पाहिजेच होती. तर ही जी घटना घडली त्याच्याबद्दल Dattaji त्याच्या कैफियतीमध्ये सांगतो की ताराबाईंनी शपथपूर्वक पत्रे आपणास करून दिली. आपण महालास येऊन आपले वतन अनुभवू लागलो, म्हणजे Wai ला येऊन मी माझं वतन अनुभवू लागलो, हे सूर्याजीस कळल्यावरी मागती मोगलाईत जाऊन फजुल खानास भेटला. म्हणजे मागच्या मागे जाऊन तो फजुल खानास भेटला, ताराबाईंच्या दरबारामध्ये गेलाच नाही. चंदनवंदन, नांदगिरी हे Satara च्या परिसरातील किल्ले हस्तगत करून देऊन त्याने फजुल खान मेहरबान करून घेतला. म्हणजे या सूर्याजीने फितुरी करून ते किल्ले मोगलांना मिळवून दिले. त्याच्यानंतर पांडवगड नावाचा जो किल्ला Wai च्या जवळ आहे तो पांडवगड घेऊन देतो ऐसी कबुलात करून इस्माईल खान मिया Wai चं फौजदार आणला. म्हणजे aurangzeb चा फौजदार इस्लाम खान मिया याला Suryaji स्वतः Wai ला घेऊन आला आणि त्याने त्याला असा लालूच दाखवली की मी तुला पांडवगड किल्ला घेऊन देतो. आता Suryaji जेव्हा या सगळ्या गोष्टी करत होता त्यावेळेला अर्थातच मुघलांकडून त्याच्यावर मेहरनजर झाली. त्याचं कारण हे आहे की मोगलांची चाकरी इमान इतबारे करून सूर्याजीने मराठ्यांचे गडकोट त्यांना घ्यायला मदत केली होती. कोणत्याही साम्राज्य सत्तेला अशी स्वजनद्रोही माणसं जी असतात ती स्वजनद्रोही माणसं आपली हस्तक म्हणून हवीच असतात. साहजिकच त्यांच्यावर साम्राज्य सत्तेची नेहमीच मेहरनजर होते, म्हणजे कृपादृष्टी होते. सूर्याजीवर पण ती झाल्याशिवाय राहिली नाही. त्याचं कारण हे होतं की आत्ता aurangzeb हा त्याच्या आयुष्यातल्या शेवटच्या मोहिमेवर निघालेला होता. सर्व सरदार जे त्याचे होते ते मराठ्यांचं राज्य बुडवण्यासाठी आणि गड किल्ले घेण्यासाठी अपयशी ठरले ते लक्षात आल्यानंतर aurangzeb त्याच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःच सेनापती बनून मराठ्यांचे किल्ले घेण्याच्या मोहिमेवर निघालेला होता. त्यावेळेला हे Wai चं ठाणं होतं ते मोगलांनी पुन्हा जिंकलं. त्यावेळेला या Wai च्या ठाणेदाराकडून सूर्याजीचं जे Dattaji चं जे वतन होतं ते वतन हडपण्याचा परत सूर्याजीने प्रयत्न चालू केला. ज्यावेळेला इस्माईल खान मखा या ठाणेदाराला Wai ला Suryaji घेऊन आला, त्याची नेमणूक त्याने Wai ला करून घेतली, त्यावेळेला या इस्माईल खान मखाला हाताशी धरून सूर्याजीने Wai परगण्याचे जे देशपांडे होते, दुसरे Vatandar होते, Dattaji होता तो Deshmukh Vatandar होता, त्याला बोलवून आणलं, दत्ताजीला बाकीच्या वतनदारांबरोबर कैदेत घातलं आणि जबरदस्तीने दत्ताजीकडून निम्म्या वतनाचा महजर तयार करून घेतला, त्यावर इतरांच्या साक्षी घेतल्या. ही गोष्ट घडली 16 फेब्रुवारी 1702ला. याच महजरामध्ये सूर्याजीने असं म्हटलं आहे की वतन सोडवण्यासाठी 1,22,700 रुपये खर्च केले असून ते त्याने दत्ताजीपासून मागू नयेत, तसेच दत्ताजीने त्यास निम्मी देशमुखी द्यावी, मानपान निम्मा निम्मा घ्यावा अशी तडजोड झाली. म्हणजे Suryaji स्वतःच म्हणतो की त्याने 1,22,700 रुपये खर्च केले. मागच्या भागामध्ये आपण म्हणले की एवढे खर्च केले नसेल पण त्याचा बऱ्यापैकी पैसा खर्च झाला, तर तो खर्च सूर्याजीने देऊ नये अशी त्याने सूर्याजीवरच काय केले, उपकाराची भावना दाखवली की मी पैसे खर्च केले पण ठीक आहे, तू मला पैसे देऊ नकोस, फक्त वतन आपण निम्म निम्म करू, अशी तडजोड झाली. आणि त्यावेळेला त्याने सूर्याजीवर दबाव आणून त्याला कैदेत टाकून, दत्ताजीवर दबाव आणून दत्ताजीला कैदेमध्ये टाकून दत्ताजीकडून जबरदस्तीने त्या कागदपत्रांवर सह्या घेऊन इतर साक्षीदारांच्या सह्या घेऊन ते अर्ध वतन स्वतःच्या मालकीने करून घेतलं. आता ही गोष्ट झाल्यानंतर इस्माईल खान आणि Suryaji या दोघांनी पण दबावाने दत्ताजीकडून सह्या घेतल्यानंतर Dattaji पण Vatandar होता. जसा Suryaji होता तो वतनाचा लोभी होता, त्याला वतनदाराचे सगळे दुर्गुण त्याच्या अंगामध्ये होते. Dattaji होता तो स्वराज्यनिष्ठ होता, प्रामाणिक होता आणि आपण म्हणतो की स्वामीनिष्ठ होता, पण तो पण शेवटी काय वतनदारच होता. तर वतन गेल्यावर तो शांत बसणारा माणूस नव्हता. वतन गेल्यानंतर दत्ताजीने काय केलं की ज्या वेळेला aurangzeb बादशाने विशाळगडाला वेढा दिला होता त्यावेळेला Dattaji त्या ठिकाणी त्या औरंगजेबाच्या वेढ्यामध्ये हजर झाला. ही घटना घडली जानेवारी 1702 ते जून 1702च्या मध्ये केव्हा तरी. Wai परगणा मोगलांच्या ताब्यात गेला होता. म्हणजे आता सूर्याजीकडून आपलं वतन परत मिळवायचं असेल तर आपल्याला औरंगजेबाच्या बादशासमोरच दाद मागावी लागणार. हे दत्ताजीच्या लक्षात आल्यानंतर तो विशाळगडच्या पायथ्याशी बादशाच्या छावणीमध्ये हजर झाला. त्याने तिथं काय गेल्यावर त्याने काय केलं की स्वतः aurangzeb बादशाकडेच त्याने तक्रार गुदरली स्वतःची. म्हणजे aurangzeb बादशासमोर उभा राहिला आणि सांगितलं की असं असं माझ्यावर तुमच्या राज्यामध्ये अन्याय झालेला आहे. ज्या वेळेला औरंगजेबाने ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या त्यावेळेला आपल्याला एक विस्मयकारक घटना दिसून येते की औरंगजेबाने जेव्हा या सगळ्या गोष्टी पाहिल्या ऐकल्या त्यावेळेला औरंगजेबाला दत्ताजीची जी बाजू होती ती न्यायाची वाटली. त्याच्यामुळे आत्तापर्यंत सूर्याजीने मोगलांची जेवढी चाकरी केली होती, म्हणजे Raigad पाडाव करून दिला होता, त्यामध्ये मध्यस्थी केली होती, जिंजीच्या वेढ्यामध्ये होता, अजून नंतर त्याने 3-4 किल्ले आपण बघितले, चंदनवंदन, त्यानंतर नांदगिरीचा किल्ला जिंकून दिला होता, पांडवगडचा किल्ला फितुरी करून जिंकून दिला होता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या सूर्याजीने मुघलांसाठी केल्या होत्या त्या चाकरीचा विचार न करता औरंगजेबाने काय केलं, दत्ताजीला त्याच्या वतनाचं फरमान दिलं की हा मूळचा वतन दत्ताजीचं हे औरंगजेबाला पटलं, त्याने दत्ताजीला दिलं फरमान. आणि औरंगजेबाने अजून एक गोष्ट केली की जो त्याचा भ्रष्ट अधिकारी Wai ला होता, ज्याला हाताशी धरून सूर्याजीने हा सगळा कारभार केला, इस्माईल खान मका, त्याची Wai च्या ठाण्यावरून बदली केली आणि त्याच्या जागी यासीन खान नावाचा नवीन ठाणेदार तिकडे पाठवला.
आता काय झालं की आता पूर्ण वतन परत Dattaji च्या मालकीचं झालं. जो भ्रष्ट जुलमी ठाणेदार होता त्याला aurangzeb आने हटवल्यामुळं आता Dattaji ला तिथे काही त्रास राहिला नाही कोणाचा. Dattaji परत Wai परगण्यामध्ये आला आणि स्वतःचं जे वतन होतं ते वतन अनुभवू लागलं. परंतु आता परत Suryaji इरेला पेटला, कारण सूर्याजीने एवढ्या लढवडी केल्या होत्या आत्तापर्यंत वतन मिळवण्यासाठी, एवढ्या खटपटी केल्या होत्या की एवढ्या सहजासहजी तो वतन हातातून जाऊ दिले काही शक्य नव्हतं, कारण त्याचं आयुष्यच व्यर्थ झालं असतं जर वतन Dattaji ला मिळालं असतं तर. त्यामुळं सूर्याजीने पण हा जो वतनाचा विषय होता तो वतनाचा विषय त्याच्या स्वाभिमानाचा विषय केला किंवा अपमानाचा विषय केला आणि त्याने पण लगेच बादशाची छावणी गाठली. बादशाच्या छावणीमध्ये त्याने खूप खटपट केली की बादशाचं मन वळवावं, aurangzeb आचं मन वळवावं, aurangzeb आची मर्जी प्रसन्न करावी आणि ते परत aurangzeb आने जे Dattaji ला पूर्ण Wai च्या परगण्याचं वतन दिले ते त्यातलं निम्मं तरी आपल्याला मिळावं म्हणून Suryaji ने भरपूर खटपट केली aurangzeb आच्या दरबारामध्ये. परंतु aurangzeb आने एकदा निर्णय घेतला होता तो घेतला होता, तो aurangzeb आने बदलला नाही, कारण aurangzeb आला Dattaji ची बाजू न्यायाची वाटत होती. त्याच्यानंतर Suryaji च्या मनाने असं घेतलं की जर मुसलमान धर्माची दीक्षा घेतली तर बादशाची मर्जी प्रसन्न होते, हे त्यांना अनेकदा पाहिलं होतं, बघितलं पण होतं, ऐकलं पण होतं, अनुभवलं पण होतं की अनेक लोकांनी मुसलमान धर्माची दीक्षा घेतल्यानंतर बादशाह त्यांच्या मनासारख्या गोष्टी करतो. त्यामुळं आता Wai प्रांताचं वतन मिळवण्यासाठी Suryaji ने ठरवलं की आपण पण धर्मांतर करायचं आणि मुसलमान व्हायचं आणि एवढं साहस आपल्याला करणं आता भाग आहे अशा विचारापर्यंत तो आला आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे एक दिवस तो मुसलमान देखील झाला. त्याच्यावर Dattaji ने असं वर्णन केलं आहे की हा जेव्हा मुसलमान झाला त्याची कथा Dattaji ने अशी सांगितली, मग Suryaji लष्करात मागती गेला परंतु यत्न न चाले. म्हणजे Dattaji ला वतन मिळाल्यानंतर Suryaji छावणीमध्ये गेला, लष्करात गेला बादशाच्या, त्याने भरपूर प्रयत्न करून बघितले पण काही त्याच्या प्रयत्नांना यश आलं नाही. शेवटी मुसलमान झाला बादशाची मर्जी प्रसन्न करण्यासाठी, तरी पातशाह पावो तो झुटीसारखे जाहीर झाले, साहस केल्याचे सार्थक न झाले. म्हणजे मुसलमान झाला तरी पण त्याचं म्हणणं हे खोटंच सिद्ध झालं आणि त्यानं जे मुसलमान होण्याचं साहस केलं होतं Suryaji ने त्याचं काही सार्थक झालं नाही. आता इथे एक विचार करण्याची गोष्ट आहे की जी गोष्ट छत्रपतींना जमली नाही ती aurangzeb आने केली. अशी गोष्ट काय होती की वतन हे होतं हे मूळचं Dattaji चंच होतं. ही गोष्ट इतकी सूर्यप्रकाश इतकी स्पष्ट होती की aurangzeb बादशाला पण ती गोष्ट अमान्य करावीशी वाटली नाही. Suryaji ने aurangzeb आची आणि मुघलांची भरपूर चाकरी केली होती आणि मराठ्यांच्या राज्याशी भरपूर फितुरी केली होती मुघलांची चाकरी करण्यासाठी, तरी पण aurangzeb आने त्याची चाकरी किंवा त्याची सेवा लक्षात न घेता सत्याची न्यायाची बाजू उचलली आणि Dattaji ला वतन दिलं. जी गोष्ट मराठ्यांच्या छत्रपतींना जमली नाही ती गोष्ट aurangzeb आने करावी आणि तीही Suryaji ने इस्लाम धर्म स्वीकारल्यानंतरही करावी, याची मराठ्यांच्या इतिहासकारांनी खास दखल घेतली पाहिजे असं डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणतात. त्याचं कारण हे आहे की धर्मपरिवर्तन केल्यानंतर पण aurangzeb आने Suryaji ला ते वतन परत दिलं नाही. त्याने एक राजा म्हणून न्यायाचीच भूमिका घेतली की वतन Dattaji चे Dattaji कडेच राहील.
आता हे असं सगळं झाल्यानंतर मधल्या काळामध्ये Wai वर खोजेखान नावाचा एक ठाणेदार आला, जो जुना ठाणेदार जो सूर्याजीच्या बाजूचा होता, अन्यायी होता, त्याला aurangzeb ने बदलला. दुसरा ठाणेदार आला, तो निपक्षपाती ठाणेदार होता बऱ्यापैकी. त्याला हाताशी धरून सूर्याजीने परत काय केलं की परगण्यात काही गडबड करण्याचा प्रयत्न चालवला. म्हणजे तो निपक्षपाती जो ठाणेदार होता त्याचे पण कान सूर्याजीने परत भरले, aurangzeb बादशाह बदलत नाही म्हणल्यावर त्याला काहीतरी लालूच दाखवली आणि त्याच्या मदतीने परत परगण्यामध्ये येऊन ती दत्ताजीकडची देशमुखी आपल्याला कशी मिळेल याचे प्रयत्न चालवले. पण ह्या वेळेला दत्ताजीला aurangzeb आचाच पाठिंबा होता की aurangzeb आनेच म्हटलं होतं त्याची बाजू न्यायाची दत्ताजीची, त्यामुळे दत्ताजीने परगण्यातील देशपांडे आणि पाटील या वतनदारांचा पाठिंबा मिळवला आणि सूर्याजीवर या मागच्या वेळेला सूर्याजीने दत्ताजीवर दबाव आणला होता, या वेळेला दत्ताजीने सूर्याजीवर दबाव आणला आणि त्याच्याकडून वतनाचे येजित खत म्हणजे राजीनामा, म्हणजे स्वखुशीने लिहून दिलेलं पत्र, येजित खत म्हणजे काय किंवा येजित पत्र म्हणजे काय याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, तो आपण पाहू शकता समजून घेण्यासाठी. तर येजित खत म्हणजे राजीनामा, स्वखुशीने लिहून दिलेलं पत्र, ते दत्ताजीने सूर्याजीवर दबाव आणून लिहून घेतलं. म्हणजे काळाची चाकं कशी उलटी फिरतात बघा. काही महिन्यांपूर्वी सूर्याजीने दत्ताजीवर दबाव आणला aurangzeb आच्या भ्रष्ट अंमलदाराचा वापर करून. ह्या वेळेला दत्ताजीने सूर्याजीवर दबाव आणला आणि त्याच्याकडून लिहून घेतलं. काय लिहून घेतलं ते Dattaji सांगतो. सूर्याजीपासून येजित खत आपणास लिहून देवले की आपली पिढी दर पिढीची तक्षीम वतनात जे असेल ते खाऊन असेन, आपणास या उपरी तुमचे वतनाचा संबंध नाही. म्हणजे Wai च्या देशमुखीमध्ये त्याच्याकडे पूर्वीपासून जी गावं चालत आली होती, या Ozarde गावाची पाटीलकी होती आणि तडवळे गावाची अर्धी देशमुखी त्याच्याकडे होती, ती आहे ती खाऊन मी राहील. संपूर्ण Wai परगण्याची जी देशमुखी दत्ताजीची आहे तिच्याशी आपला काही संबंध नाही. अशा प्रकारे दत्ताजीने सूर्याजीकडून लिहून घेतलं. पण हे अशा प्रकारे राजीनामा लिहून घेतल्यानंतर सूर्याजीकडून Dattaji काय केला, परत आपल्या गावाला गेला आणि Suryaji परत त्याच्या गावाला गेला. आता वाटलं की हे प्रकरण संपलं इथे, परंतु हे Wai च्या देशमुखीचे प्रकरण इथं, हे जे प्रकरण होतं हे प्रकरण इथेच एवढ्याने संपण्यासारखं नव्हतं, कारण महाराष्ट्रामध्ये राजकीय घडामोडी प्रचंड वेगाने घडत होत्या. आत्तापर्यंत काय होतं की Wai परगणा aurangzeb आच्या ताब्यात होता आणि aurangzeb आने दत्ताजीला वतन लिहून दिलं होतं. मराठ्यांच्या बाजूचे जे लोक होते, Ranachandra Pant Amatya आणि शंकराजी नारायण, त्यांचं पण म्हणणं होतं दत्ताजीचं वतन होतं. दत्ताजीची बाजू आता काय झाली की पूर्ण सेफ झाली, सुरक्षित झाली, की aurangzeb पण म्हणतो दत्ताजीचं वतन आहे, मराठे पण म्हणतात दत्ताजीचं वतन आहे, सूर्याजीचा खोटेपणा उघड झालेला आहे. तरी पण राजकीय परिस्थिती अशी बदलली की परत दत्ताजीला वतनावर पाणी सोडावं लागलं. तर ती परिस्थिती नेमकी काय झाली ते आपण पाहूयात पुढच्या भागामध्ये. आत्तापर्यंत आपण जी जी माहिती ऐकली, हा व्हिडिओ ऐकला, तो जर आपल्याला आवडला असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतो लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा.
त्याचबरोबर हे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी जे संशोधनपर असतात, माहितीपूर्ण असतात, नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्याला जर काही करता येणं शक्य असेल तर स्वागत आहे. इतिहासाचं अशा प्रकारचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण याच मालिकेच्या पुढच्या भागामध्ये सकाळी 9 वाजता. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.